मुंबईमध्ये मराठी मनपा शाळा बंद होण्याचं प्रमाण आता वाढलेलं आहे. खरं तर त्याची विविध कारणं आहेत. कधी विद्यार्थ्यांची संख्या या शाळांमध्ये कमी असते, कधी या शाळाच मोडकळीला आलेल्या असतात. मात्र भांडूपमध्ये या मराठी शाळेमध्ये एक जिल्हाधिकारी आडवा आला आणि त्यामुळे ती शाळा बंद पडली. नेमकं प्रकरण काय, काय घडलेलं आहे हे रिपोर्टमध्ये पाहूयात.
मुंबईत मराठी शाळा मोजते शेवटची घटका. भांडूपमध्ये महापालिकेची मराठी शाळा बंद. जिल्हाधिकाऱ्यांनी शाळेच्या डागडुजीचं काम अडवलं.
खूप वाईट वाटतं या गोष्टीचं, कारण आपली आपली मातृभाषा ही मराठी आहे, त्यामुळे शाळा तर पहिली गोष्ट बंद पडायला नाही पाहिजे.
आणि उत्तर हे मिळतं की जिल्हाधिकाऱ्याकडून नोटीस NOC मिळत नाही आहे. फंड पास होतोय, सगळं काही होतंय, पण जिल्हाधिकाऱ्यांकडून NOC मिळत नाही आहे म्हणून शाळेचं रिपेअरिंग होत नाही आहे.
म्हणजे यांच्या इच्छाच नाही की ही शाळा चालू आहे. इथे ह्या शाळेमध्ये मोस्टली जर तुम्ही बघितलं ना तर आमच्या ते वरती पलसपाडा आहे, जो आदिवासी पाडा आहे, तिकडची प्रत्येक मुलं ही इकडे ह्या शाळेत यायची.
हिंदी भाषेची सक्ती नको म्हणून आंदोलनं झाली. परप्रांतीयांनी मराठी बोलावी म्हणून मारहाणीच्या घटनाही घडल्या. पण जिथे अधिकारीच मराठी शाळांच्या मुळावर उठले असतील तर मराठी शाळा आणि मराठी भाषा कशी जगणार असा सवाल उपस्थित झालाय. भांडूपच्या खिंडीपाडा भागात मराठी शाळा कायमची बंद करण्यात आली आहे. शाळेची इमारत धोकादायक अवस्थेत आहे, पण इमारतीची डागडुजी करण्याऐवजी शाळा बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 1971 मध्ये भांडूपच्या खिंडीपाडा इथल्या मनपा शाळेची स्थापना झाली. शाळेत पहिली ते चौथीपर्यंतचं शिक्षण दिलं जात होतं. आदिवासी पाड्यातील जवळपास 200हून अधिक मुलं मुली या शाळेत शिक्षण घेत होते. मात्र शाळेची इमारत धोकादायक असल्याचं कारण देत ही शाळा बंद करण्यात आली आहे. गेल्या 2 वर्षांपासून या शाळेतली मुलं खाजगी शाळांमध्ये शिक्षण घेत आहेत. मात्र या शाळांची फी पालकांच्या खिशाला परवडत नाहीये. अखेर रहिवाशांनी शाळेच्या डागडुजीसाठी महापालिकेकडे धाव घेतली. तेव्हा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी डागडुजीसाठी निधी मंजूर झाल्याचं सांगितलं खरं, पण जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळत नसल्यामुळे काम रखडल्याचं सांगण्यात आलं.
वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याच्या सगळ्या कॉप्या ह्या आमच्याकडे अवेलेबल आहेत. गेल्या वर्षी देखील आम्ही ज्यावेळेस ही शाळा इथून शिफ्ट झाली त्यावेळेस आम्ही शिक्षणाधिकारी, आपले एसवाडचे शिक्षणाधिकारी त्यांना इथे बोलवलं होतं, पण ते स्वतः न येता त्यांनी त्यांचे असिस्टंट जे होते त्यांना इथे पाठवलं. तर आम्ही त्यांना काही प्रश्नांची उत्तरे विचारली, तर त्यांनी आम्हाला प्रश्नाची उत्तरं न देता त्यांनी सांगितलं की AO madam ज्या आहेत त्या याच्यावरती देतील. आणि उत्तर हे मिळतं की जिल्हाधिकाऱ्याकडून नोटीस NOC मिळत नाही आहे. फंड पास होतोय, सगळं काही होतंय, पण जिल्हाधिकाऱ्यांकडून NOC मिळत नाही आहे म्हणून शाळेचं रिपेअरिंग होत नाही आहे.
आपलेच अधिकारी मारतात आमच्याकडे, आम्हाला हेच उत्तर देतात की अरे फंड अवेलेबल आहे, हे अवेलेबल, पण एक NOC द्यायला किती वेळ लागतो आपल्याला? म्हणजे यांच्या इच्छाच नाही की ही शाळा चालू आहे. इथे ह्या शाळेमध्ये मोस्टली जर तुम्ही बघितलं ना तर आमच्या ते वरती पलसपाडा आहे, जो आदिवासी पाडा आहे, तिकडची प्रत्येक मुलं ही इकडे ह्या शाळेत यायची आणि आमच्या एरियातली पण भरपूर मुलं ते या इथे शाळेत शिकायला यायची, पण नाहीच आहे. आज 3-4 वर्ष आम्ही प्रत्येक व्यवहार करतोय, आम्हाला NOC येते, स्टॅम्प मारून देतात, NOC करून देतात आणि फंड बोलतात की फंड अवेलेबल झाला आहे, सर्व झालं आहे, पण NOCत नाही भेटत आहे. मग ती अडकली कुठे?
शाळा पुन्हा सुरू व्हावी म्हणून अनेक स्तरावरून प्रयत्न होत आहेत. मराठी शाळा वाचवण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेनं आक्रमक पवित्रा घेण्याचा इशारा दिला आहे.
1971 सालापासून सुरू असलेली त्या वार्डातली एकमेव मराठी शाळा होती. केवळ आणि केवळ जिल्हाधिकाऱ्यांकडून दुरुस्तीसाठी परवानगी मिळाली नाही या कारणास्तव शाळा शिफ्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. शाळा शिफ्ट झाली, मुलं शिफ्ट झाली नाही, मुले अन्य शाळांमध्ये निघून गेली. अशा गंभीर प्रकार मुंबई महानगरपालिकेच्या अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांमध्ये घडून येत आहे. म्हणून एक एक शाळा वाचवण्यासाठी, एक एक मराठी शाळा वाचवण्यासाठी वेळ प्रसंगी आंदोलन करण्याचा मनोदय आम्ही व्यक्त केलेला आहे.
मराठी शाळांच्या या अवस्थेबाबत महापालिकेची बाजू जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. यावर शाळा जाणीवपूर्वक बंद केली नाही असं महापालिका आयुक्तांनी सांगितलं.
जाणीवपूर्वक महापालिका कशाला बंद करेल? शेवटी मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे आणि जाणीवपूर्वक बंद करून महापालिकेला काहीच साध्य होणार नाही आहे. तथापि त्यांची जी काही प्रश्न असतील ते देखील आज आम्ही तिथं भेट देऊन ते देखील सोडवण्याचा प्रयत्न करू. पण जाणीवपूर्वक बंद केली असं मी म्हणणार नाही. वस्तुस्थितीनिहाय त्याची तपासणी करण्यात येईल एवढं मी सांगतो.
एकीकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो म्हणून आपण आनंद साजरा करतो, पण प्रत्यक्षात मराठी भाषेचे संस्कार करणाऱ्या मराठी शाळाच आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करतायत.
सरकारी काम कधी होईल याचा भरोसा नसतो आणि कामाची समज आणि काम करण्याची मानसिकता नसेल तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण भांडूप येथील खिंडीपाडा मराठी शाळा. ही शाळा बंद पडण्याचं एकमेव कारण म्हणजे सरकारी अधिकारी. महाराष्ट्र राज्यात मराठी माणसांची सत्ता आहे, मात्र मराठी शाळा अशा पद्धतीनं बंद पडणं हे दुर्दैव आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं म्हणावं लागेल, आपुल्या घरात हाल सोसते मराठी. व्हिडिओ जर्नलिस्ट उदयसह विशाल पाटील, NDTV Marathi.